तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, 50 वर्षांची घोडदौड. लेखक vijay samant, Harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. आम्ही समया लावतो, ज्योत लावतो, आम्ही नारळ फोडतो, फुलं वाहतो, गुलाल उधळतो, कुंकू लावतो, यावर बंदी आली आहे. मिनिस्टर लोकांनी हे करायचं नाही. पर्यायाने कोणावर बंदी? हिंदू धर्मावर बंदी. दांडिया रासच्या वेळेला लाऊडस्पीकर नाही. ठीक आहे. पोलिसांना मी विनंती करेन, शंकररावांना आपण सांगा, मी तर सांगणारच आहे की मुशाहिरा किंवा कव्वाल्या 11 नंतर जर कधी लाऊडस्पीकरवर दिसल्या ना तर याद राखा. नाताळचा सुद्धा तो चेंडू का बॉल डान्स पहाटे 3 पर्यंत करा, पण लाऊडस्पीकर बंद. आमच्यावर जे बंधन तेच त्यांच्यावर. सर्व धर्म समभाव, सगळ्या धर्मांना एकाच मापाने मापायला पाहिजे. बंधनं आमच्यावर असतील तर त्यांच्यावरही आलेली पाहिजेत, आणि जर येणार नसतील तर दंग्याच्या ठिणग्या इथेच उडतात. तुमच्या दळभद्री धोरणामुळे उडत असतात. शिवसेना आणि हा तरुण त्याला कारणीभूत नाही, कोणी समाजकंटक नाही. तडीपाऱ्या लावता. त्या शिबिरामध्ये मला लोकांनी सांगितलं तडीपाऱ्या लावल्या जात आहेत. कोल्हापूरला झाल्या, ह्याला झाल्या, त्याला झाल्या. का रे बाबानो, करा तडीपार. पण तडीपार झाला तरी तुमचा जो उद्योग आहे, जे ध्येय आहे, जे धोरण आहे ते तिथे सुद्धा सुरू करा. प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा व्हायरस आहे आणि जिथे जाईल तिथे भडकून उठल्याशिवाय राहणार नाही. हे तुमच्या कायदे पंडितांनी लक्षात ठेवावं. तडीपारी म्हणजे फाशी नव्हे. मुंबईहून ठाण्यात तडीपार केलं जातं. जा तिथं जाऊन तोच उद्योग करा. कोल्हापुरातून सोलापुरात घालवलं, सोलापुरात तेच करा. जे कोल्हापुरात करीत होता तिथे जाल तिथे हेच करा. शिवसैनिक म्हणून वागा. हाताला खड्डे पडतील तडीपारी लावून लावून, पण शिवसैनिकांना तुम्ही सुधारू शकणार नाही, कारण रिमोट कंट्रोल माझ्या हातात आहे, तुमच्या हातात नाही. अहमदाबादला गणपतीची मिरवणूक काढू दिली जाणार नव्हती. हे बिल्ला मला म्हणाले, बालासाहब सीबीआय वालों ने मुझे बुलाया है और कहने लगे बालासाहब सचमुच पंजाब में आने वाले हैं. आमच्या बिल्लांनी सांगितलं सचमुच आने वाले हैं. म्हणाले मेहरबानी करो, उनको कहिए मत आइए. हे वैशिष्ट्य आहे तुमचं. या भुजबळ आणि जोशींना मालेगावला जाऊ दिलं नाही तर मला काय ते पंजाबला जाऊ देतील? ताबडतोब पोलिसांच्या गाड्या आडव्या येतील आणि सांगतील, here is a prohibitory order.
You are not supposed to enter. मला माहीत आहे, पण तिथे जो बर्नाला बसलेला आहे ना, तो कसा वागतो हे आमच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं. एकतर बर्नाला मला तिथे जाऊ देणार नाही आणि केंद्र सरकार मला तिथे येऊ देणार नाही आणि आमचं सरकार सुद्धा. ज्या वेळेला मी झैलसिंगना भेटलो तेव्हा त्यांना विचारलं, अहो तेथे जे हिंदू आहेत ते अल्पसंख्याक आहेत ना? मग अल्पसंख्याक असताना भिवंडीला दंगा झाल्यानंतर आमचा पंतप्रधान खास विमानाने दिल्लीहून मुसलमानांची आसवं पुसायला भिवंडीला येतो. इंदिरा गांधी आल्या, राजीव गांधी आले, मुंबईमध्ये थोडेसं पेटलं तर कामाठीपुऱ्यात गेले. तिथे गेल्यानंतर मुसलमानांच्या मोहल्ल्यात गेले, हिंदूंकडे गेले नाहीत. अल्पसंख्य ते आहेत, पण पंजाबमध्ये हिंदू अल्पसंख्य आहेत ना? मग आमच्या हिंदूंची आसवं पुसायला राजीव गांधी का गेले नाहीत पंतप्रधान म्हणून? हा माझा जाहीर सवाल आहे. झैलसिंग म्हणाले, हाँ वो तो सही बात है, जाना चाहिए था, मैं भी जाना चाहता था, लेकिन मुझे रोक लिया. कालचं एवढूसं कार्ट झैलसिंगला सांगतो नहीं जाना. उलट या पंतप्रधानाला सांगितलं पाहिजे राष्ट्रपतींनी, ये क्या बात है, आप जाइए नहीं तो मैं जाता हूं. पण नाही, तू पण नाही जात मग मी पण नाही. दोघांनीही नांग्या टाकल्या. मग तो आमचा रिबेरो बरा हो, हैवान, घालतोय गोळ्या ढणाढणा ढणाढणा. पण बर्नाला जोपर्यंत हटत नाही, आणि बर्नालावर माझा जाहीर आरोप आहे की तो अतिरेक्यांचा मुख्यमंत्री आहे. He is a chief minister of extremist. नाहीतर त्याला गोळ्या घालून त्या अतिरेक्यांनी केव्हाच उडवला असता, पण नाही उडवत. ह्याचा अर्थ त्यांचा माणूस तिथे बसलेला आहे. जर ह्या रिबेरोने आम्हाला काही केलं तर तो दम मारील याची खात्री आहे त्यांना. आणि आमचे मुख्यमंत्री आम्हाला दम मारतायत. ठीक आहे, या मुंबईमधून शीख बांधवांनी निघून जावं असं आम्हाला नाही वाटत. राहा आमच्याबरोबर, इमानाने इमानाने राहा. जसे आपले संबंध जुने होते, स्वातंत्र्यपूर्व काळापासून आत्तापर्यंत तेच संबंध कायम ठेवून चला. निषेध करता खलिस्तानवाद्यांचा. वैद्यांची हत्या झाल्यानंतर या लोकांना घेऊन शिवसेना भवनमध्ये मी बसलो होतो. काही बडे बडे शीख गुरुद्वाराहून आले होते. म्हटलं तुम्ही एक काम करा, तुमचे जे 5 गुरु तिकडे अमृतसरमध्ये बसलेले आहेत त्यांना सांगा की जे खलिस्तानाची मागणी करीत आहेत, जे हिंदूंचं शिरकाण करत आहेत, ज्यांच्या हत्याकांडामुळे 20,000 हिंदू कुटुंबांनी पंजाब सोडून दिलं आहे, 5,000 कुटुंब तर दिल्लीच्या फुटपाथवर बसली आहेत, हे आकडे मी घेऊन आलो आहे, त्यांना कोणी संरक्षण द्यायचं? येथे आमचे शंकरराव म्हणतात एक शीख येथून जाणार नाही. बरोबर आहे, आम्हीही तुमच्या बरोबर आहोत, नाही जाऊ द्यायचं या शिखांना. पण त्याचबरोबर तो बर्नाला म्हणायला तयार आहे का की पंजाबमधून एकाही हिंदूला जाऊ देणार नाही, त्याच्या केसाला धक्का लागू देणार नाही, असं सांगायला तयार आहे का बर्नाला? हा प्रश्न विचारल्यानंतर बेशरमपणाने तो उत्तर काय देतो माहिती आहे? बर्नाला निर्लज्जपणे म्हणतो, हा मालूम है कोई हिंदू लोग जा रहे हैं मगर डर के मारे जा रहे हैं. त्यांच्या मनामध्ये कसली भीती? भीती हीच की तिथे सरकार नाही, पोलीस नाही, गोळ्या घातल्या जात आहेत, गोळ्या घालणारे स्कूटरवरून निघून जात आहेत, अटक कोणालाही नाही. हे आम्हालाही इथे करायला वेळ लागणार नाही, आम्हाला ते करायचं नाही. हेही सत्य आहे की मुसलमानांच्या विरोधामध्ये आम्हाला तसा विरोध करायचा नाही.
जर गुण्यागोविंदाने या देशाचे नागरिक म्हणून नांदणार असाल तर हातात हात घालायला तयार आहोत आम्ही. शिखांनाही तेच सांगायचं आहे. पण हिंदी सिनेमासारखा डबल रोल खेळणार असाल तर एक कोणता तरी रोल आम्हाला संपवावा लागेल आणि तेवढी ताकद या देशातील हिंदूंमध्ये निश्चितच आहे. मुसलमानांना आवाहन करतो, चला या बरोबर या, राष्ट्र विकासाच्या आड आमचा धर्म येणार नाही. घ्या शपथ आणि चला पुढे. उलट इस्लाम खतरे में है हा जो प्रकार आहे, इस्लाम खतरे में आपने डाला है. इस्लाम काय सांगतो? इस्लाम सांगतो शराब पिना मना है, पिता बाईची इज्जत घेता, गर्द पावडर ब्राऊन शुगर विकता, जेवढी म्हणून गुन्हेगारी आहे ती सगळी तुम्ही करता. इथे इस्लाममध्ये ते आहे? कुठचं कलम आहे की ज्यामध्ये लिहिलं गेलं आहे की ज्यामध्ये या सर्वांचा परवाना दिला आहे? अनधिकृत मशीद सुद्धा उभी राहायला परवानगी नाही. काही चांगले मुसलमान माझ्याकडे येतात, मोठ्या प्रेमानं बोलतात, बालासाहेब सचमुच इस्लाम में कहीं ऐसा लिखा नहीं है. अनधिकृत मशिदीचा जो प्रकार आहे ना तो तर बिलकुल नाही. तरी अनधिकृत मशिदी किती उभ्या राहत आहेत? अरे गरिबांना खायला अन्न नाही आणि मशिदी रे कसल्या उभ्या करता? पैसा अरबस्थानातून येतो, पाकिस्तानातून येतो, पाकिस्तानातून हत्यारे येत आहेत आणि सगळी खरेदी तुमच्या मुळावर येणारी चालली आहे. माझ्याकडे रिव्हॉल्वर आणि गोळ्यांची चौकशी करायला पाठवताना माणूस, मी ही माहिती देतो. गुजरातला पारडी आहे, जिथे अशोक मेहताने सत्याग्रह केला होता. त्या पारडीला एक किनारा आहे. तिथे पूर्वीचा एक डाकू, त्याचं नाव रणजीत सिंग, तिथे आज तो अम्युनिशनची फॅक्टरी टाकून बसला आहे. पाहिजे ते घ्या, 5 लाखाखाली कॉन्ट्रॅक्ट नाही, कुवा खोदो पुरा भर दिया जाएगा, हे त्याचे उद्गार आहेत. मी माणसं पाठवली आहेत, फोटोग्राफ्स काढले आहेत. रायपूरला एक अम्युनिशन्स फॅक्टरी आहे, मुसलमानांची आहे. आणि मस्तीत तो तुम्हाला सांगतो आहे की या सरकारनं जर उद्या आमच्यावर आर्मी पाठवली तर आर्मीतील एकही जवान शिल्लक राहणार नाही, एवढी आमची ताकद आहे. जा, तुमचे पोलीस जवान तिकडे पाठवा. तुम्हाला जमत नसेल, आमच्या सैन्याचा असा अपमान होणार असेल तर माझे शिवसैनिक तिकडे पाठवतो आणि त्या फॅक्टरीची वाट लावतो. मोरादाबादला अशीच मुसलमानांची फॅक्टरी आहे. शंख निर्माण होत आहेत तिकडे, गावठी पिस्तुलं होत आहेत, कट्टा होतोय, पाहिजे तेवढ्या बुलेट्स मिळत आहेत, मशीन गन्स आहेत, हँड ग्रेनेड्स आहेत. काय नाही म्हणून सांगा. माझी टेहळणी चालू आहे. चौकशी केली तेव्हा कळलं की जास्तीत जास्त खरेदी करणारे शीख आणि मुसलमान आहेत. हिंदू कोणीही खरेदी करीत नाही, पैसाच नाही. मी या सगळ्या देवळांना सांगेन की जेवढा पैसा तुमच्याकडे जमा होतो ना तो शिवसेनेकडे आणून द्या. मलाही शस्त्र खरेदी करायची आहे, कारण आम्ही ढेकणाच्या मौतीनं मरण मरणार नाही, कुत्र्याच्या मोलानं मरणार नाही. जर मरायचं असेल तर शिवरायांचा मर्द म्हणून स्वीकारू, पण तुमच्यासारख्या नादान लोकांच्या नादी लागून मात्र आम्ही किड्या मुंग्यांसारखे चिरडले जाऊ शकणार नाही. उद्या जर माझ्या एखाद्या शिवसैनिकाकडे पिस्तूल मिळालं तर मी पोलिसांना सांगेन की त्याचा कान धरा, सांगा की जरा नीट अक्कल हुशारीने चल, त्याला पकडू नका, त्याला जर नालबंदी करूच नका. याचं कारण तो तरुण जर तुम्ही हतबल केलात, त्याचा एक अवयव जर तुम्ही नष्ट केलात तर या देशाच्या मुळावर तुमचं ते कृत्य आलेलं आहे. याकरिता तुम्हाला उद्याची पिढी शाप दिल्याशिवाय राहणार नाही. हा तरुण काय मागतोय? त्याचा स्वतःचा काय स्वार्थ आहे? कोणाला मुख्यमंत्री व्हायचंय? कोणाला पंतप्रधान व्हायचंय? कोणाला राष्ट्रपती व्हायचंय? कोणाला काहीही व्हायचं नाही. पण उद्या देशावर जो घाला येणार आहे, शिखांकडून येणार आहे, मुसलमानांकडून येणार आहे. चांगले मुसलमान असतील ते आमच्या बरोबर उभे राहतील, सगळेच एका माळेचे मणी असतील असं नाही. मोगलांच्या काळी त्यावेळच्या मराठ्यांनी त्यांच्या काय कबरी येथे उभ्या केल्या आहेत, तेही इतिहास सांगतो आहे. पण ते आम्हाला करायचं नाही. आम्हाला तेवढी अक्कल आहे हो. 14-15 कोटींचा मुसलमान आम्हाला देशाच्या बाहेर घालवता येणार नाही. ना तो पाकिस्तानात जाऊ शकत ना अरबस्थानात. त्यांना घेणार कोण? पण तुम्ही बंधुभावाने राहा, देशावर प्रेम करा, या मातीवर प्रेम करा, तिरंग्याला कुर्निसात करा, सलाम करा, हे आमचं धोरण आहे. मुमताज रहिमतपुरेला जो अपघात झालाय तो अपघात नाही, घातपात आहे. ट्रकने तिला उडवून देण्यात आलं होतं. माझा जाहीर आरोप आहे, ती काही बावळटबाई नव्हती, प्राध्यापक होती, पण तिला सुद्धा पुरू दिलं नाही मुसलमानांच्या स्मशानभूमीमध्ये. नाही, यहाँ दफन नहीं होगा. गुन्हा काय तिचा? तर तुमच्या धर्मातील जे दोष आहेत ते नष्ट करायला ती बाई उभी राहिली. तलाक घेतलेल्या पीडित महिलांना न्याय मिळवून द्यायला ती उभी राहिली होती. त्या बाईला आमच्या दफनभूमीमध्ये पुरू देणार नाही असं सांगण्यात आलं. अरे गधड्यांनो, हे दफन, हे अंतिम संस्कार, हा इतिहास तुम्हाला तरी माहिती आहे का? त्याचा धर्माशी काहीही संबंध नाही. हिंदू जाळला जातो याचं कारण आमच्याकडे जंगल संपत्ती भरपूर आहे, पाहिजे तेवढी लाकडं, आणि अरबस्थानमध्ये वाळवंट, लाकडंच नाहीत, तिथे काय जाळणार? म्हणून पुरणे हा एकच मार्ग राहिला. विचार करा थोडा. पण धर्मात एखादी गोष्ट घुसडल्याशिवाय तुम्ही काही मान्यच करीत नाही. दफन का आलं? अरबस्थानमध्ये वाळवंट असल्यामुळे आलं. तो धर्माचा काहीही भाग नाही. मग इंग्लंड काय इस्लामिक देश आहे? इंग्लंडमध्ये, युरोपमध्ये काय इस्लाम पसरलाय? मग तेही दफन का करतात? ते म्हणतात की आमच्याकडे थंडी इतकी जबरदस्त आहे की थंडीची लाट आली तर आमच्या ह्या नसा हिरव्या निळ्या होतात आणि त्यात पुन्हा रक्ताभिसरण चालू करण्याकरता आम्हाला लाकडं जाळावी लागतात. त्याकरिता घरात फायर प्लेस असतं, ओंडके जाळून शेकोटी करावी लागते, अंगातील रक्त गोठू नये म्हणून. त्यांचं म्हणणं आहे, मेलेल्या माणसासाठी लाकडं जाळून आम्ही त्यांचे चोचले पुरवू शकत नाही. माणसं जिवंत राहण्यासाठी आम्ही लाकडं वापरत असतो. हे आमचं धोरण आहे. धर्माशी त्याचा काहीही संबंध नाही. दुर्दैवाने या जातीमध्ये समाज सुधारकच जन्मास आले नाहीत. जेवढे हिंदूंमध्ये आले तेवढे मुसलमानांमध्ये आले नाहीत. त्यामुळे हे मुल्ला मौलवी बुरसटलेले विचार घेऊन तरुण पिढीलाही नासवून टाकतायत. मुसलमानांच्या तरुण पिढीनं दुसरीकडे कुठेही न पाहता शिवसेनेकडे यावं. तुमचा स्वीकार जरूर केला जाईल. काही नव्या धोरणानं चाला हो. आता हा चंद्र आहे इथे, हा काय तुमच्या मालकीचा नाही, हा निसर्ग निर्मित आहे. पण उद्या अमेरिकन लोकांना तुम्ही सांगायला लागलात की आमच्या धर्माप्रमाणे यह चांद हमारा है, आप वहां नहीं जा सकते हैं, तर ते चालणार नाही. हा सायंटिफिक रिसर्च आहे. चंद्र ही कोणाची खाजगी मालमत्ता नाही. तुम्ही सिम्बॉल घेतला असेल धर्माचा, पण तुम्ही अमेरिकन लोकांना जर रोखू लागलात की नाही चंद्रावर जायचं, युरोपमध्ये मुसलमान आहेत, इतरत्र आहेत, पण त्यांची धार्मिक मिजाज तिथे चालू दिली जात नाही. राहायचं असेल तर आमच्या राष्ट्राच्या नियमांप्रमाणे, चौकटीप्रमाणे नागरिक म्हणून राहा. धर्मांच्या सवलती तुम्हाला मिळणार नाहीत. कुठेही जा, धार्मिक सवलती नाहीत. फक्त येथेच जेवढं त्यांना मिळतंय तेवढं आम्हालाही मिळत नाही. हिंदू म्हणून मार खातो आम्ही. महाराष्ट्रात मराठी माणूस मार खातो, गुजरातमध्ये गुजराती माणूस मार खातो. आम्हीच निवडून दिलेल्या सरकारकडनं मार खातोय तो. हे थांबवलं पाहिजे. थांबवणार आहात? म्हणून आज एकच जल्लोष आहे. राज्या राज्यांमधून, जिल्ह्या जिल्ह्यांमधून लोक आज येथे आलेले आहेत. त्यांनी जे जे प्रश्न मांडले आहेत त्यांची तड तर आम्ही लावूच लावू.
नुसत्या पॉवर्स नाहीत. काही पत्रकारांनी आम्हाला सांगितलं की शिवसेनेची सत्ता असल्यामुळे काही बंधनं येण्याची शक्यता आहे. लगेच सुब्रमण्यमला फोन केला. म्हटलं तुम्ही असं काही बोललात? ते म्हणाले आम्ही तसा ते विचार केला नाही अजून, विचार चालू आहे. म्हणजे विचार चालू आहे, माणूसही चालूच आहे. म्हटलं जसे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तिथे बसला आहात तसे माझे आणि अन्य पक्षांचे लोकप्रतिनिधीही म्हणून बसलेले आहात. तुम्हाला इथे बंधनं टाकता येणार नाहीत आणि जर उद्या टाकलीत तर you may have power in Mantralaya but we have man power outside the Mantralaya. लढत लागेल लढत, आणि ही खरी आमची पॉवर आहे. हिच्याशी तुम्ही झुंज देऊ शकणार नाही. मग शंकरराव सारखा कितीही कडवट मुख्यमंत्री तिथे असला तरी टक्कर मारण्याची आमची ताकद आहे. गुण्या गोविंदाने उभे राहूया. आज बँकेमध्ये 75 लाख रुपये पडलेले आहेत. गृहनिर्माणच्या निमित्ताने जागेचा तुकडा देत नाहीत. पाहू करू अशा उत्तरांना जनता विटली आहे.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.